तर मंडळी, आता आम्ही आलेलो आहोत माझ्या मित्राचा, आमच्या ऑफिसचा स्टाफ आहे ऋषिकेश लोखंडे. तर अ, त्याचं लग्न आहे आणि आज हळदीच्या कार्यक्रमाला आलो आहे. भविष्याच्या वाटचालीसाठी त्याला खूप खूप शुभेच्छा.
मंडळी, तुम्ही आता पाहताय सुंदर असं मंडप आणि लाइटिंग वगैरे केलेली आहे आणि नवरदेव सुद्धा इथे आता डान्स करत आहे, तुम्ही बघताय. सो ही बिल्डिंग आहे जिथे आमचा मित्र राहता ऋषिकेश लोखंडे. तर आता त्याच्याकडे इलो आम्ही सगळे मंडळी आणि नवरदेव बघा मांडवाखाली डान्स करता. मंडळी, कोकणी माणूस ना साता समुद्रापलीकडे जरी असलो ना तरी आपली रीती रूढी परंपरा सोडणार नाही. बघा ना, सुंदर असं केळे लावलेली आहेत दोन्ही साईडला. केळी लावून तिथे कमानी मस्तपैकी त्यांनी ते लावलेली आहे. तर किती छान वाटतं ना मंडळी असं बघून. केळीचा ह्या म्हणजे एंट्री गेटला दोन्ही केळी जशी आपण गावात लावतो त्याचप्रमाणे ऋषीने ह्या केलेला. तर मस्त वाटतं. आणि हळदीच्या दिवशी मग बघूच नको, नवरदेवा का अंगा खांद्यावर घेऊन सगळेजण नुसते नाचतात. आणि आता बँडसुद्धा असा तुम्ही बघता, थोड्याच वेळात बँडसुद्धा असणार आहे, एकदम सुंदर. आणि व्हिडिओ मंडळी तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा, छोटी आहे, जास्त मोठी नाही आहे. सो अरे अरे आणि नवरदेव एकदम जोशात असत. सो आनंद आनंद आहे. तर आता बघूया पुढे. मंडळी, ॲक्च्युली थोडासा लेट झाला यायला, पण हरकत नाही. जो वेळ मिळाला त्या वेळेतच एन्जॉयमेंट करायची ठरवली होती. ऋषीला भेटणं महत्त्वाचं होतं आजच्या दिवशी. सो आता इथे हळदीचा कार्यक्रम ऋषीचा झालेला आहे आणि ही ती हळद, आणि ही हळद अगदी चपचपीत त्याला लावलेली आहे मस्तपैकी. आणि लहान मुलांचं काय आनंदाला काय पारावारच नसता. हे बघा एन्जॉय कसे करतात बघा. अरे ये बात, फुल एन्जॉय.
सो आता आम्ही ऋषिकेशच्या घरी चाललोय फर्स्ट फ्लोअरवर. नवरदेव काय करतोय बघूया.
ओके ओके, चालेल. मंडळी, ऋषिकेशची आई आहे. कसं वाटतंय की छान वाटतंय? कसं वाटत बघूया ना. मंडळी, सगळ्यांनी ठरवलंय चालत जायचं टेरेसवर. त्यानंतर आम्ही जा रहे बाय तेवढा वाईट. आता आम्ही टेरेसवर चाललेलो आहोत चालत चालत. तेवढं जेवण जिरेल उतना ज्यादा ज्यादा खाने को मिलेगा. टेरेसवर आलेलो आता आपण. सो मंडळी, आमची जुनी टीम लोचन भेटलेला आहे. सो छान वाटलंय. अशा मित्रांच्या कार्यक्रमात हळदीच्या आपले जुने पुराणे मित्र मिळतात वर्क प्लेसवरचे. So really happy. लोचन, कसं वाटतंय?
एकदम मजेत, तुम्हाला भेटू.
अरे, दोन हजार चौदा पासून ना, चौदा पासून चालू केला, अजूनपर्यंत चालू आहे.
दोन हजार चौदा.
पुढे बघू, परमेश्वराची इच्छा. मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत नवरदेवाला भेटायचं आहे.
तर मंडळ, हळदीचा कार्यक्रम झालेला आहे आणि जाता जाता कल्याण स्टेशनला मस्तपैकी अगदी हिरवेगार कोवळे शेंगे घेतले आणि आता घरी जातो. म्हणजे व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.